बदलापूर अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदेचं आपण कुठेही गुणगान केलेलं नाही तो गुन्हेगार होता तर त्याला कायद्यानं शिक्षा व्हायला हवी होती पण त्याला चार फुटावरून गोळी घालणं हे न्यायालयही मान्य नाही आम्ही नव्हे ना तर न्यायमूर्तीच अक्षयचा खून झाला असं म्हणत आहेत अक्षयचा एनकाउंटर नव्हे तर खून झाला हे आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे असं प्रतिपादन शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय घरात घुसून बायकांना मारलं याला जबाबदार कोण असा सवालही त्यांनी केला आहे ठाण्यात पत्रकारांना आव्हाड म्हणाले की बदलापूरच्या त्या शाळेचा सीसीटीव्ही कॅमेरा कुठे गेला त्याचे फुटेज कुठे गेले आपट्यांची चौकशी का झाली नाही गुन्हा नोंदवायला सात तास का लागले या सर्व प्रश्नांची उत्तर मिळायला हवेत कोर्टानं सांगून पण सरकार अक्षयच्या प्रकरणात गुन्हा नोंदवायला तयार नाही तू गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल पण म्हणून त्याला एक्स्ट्रा ज्युडिशियल अथॉरिटीचं काम करून चार फुटावरनं गोळी घालणं हे न्यायाला मान्य नाही आणि आम्ही म्हणत नाही अक्षय शिंदेला चा खून झाला स्वतः न्यायाधीश म्हणतात की अक्षय शिंदेचा खून झाला त्याचा एन्काउंटर झालेला नाही आणि आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे त्या शाळेतला सीसीटीव्ही कॅमेरा कुठे गेलो त्या शाळेतला सीसीटीव्ही फुटेज कुठे गेलं करायचं रामनी आणि भोगायचं श्यामनी कुठे का नाही आपटेंची चौकशी झाली का नाही ती केस पहिल्याच मिनिटाला रजिस्टर झाली का ती केस रजिस्टर करायला सात सात तास लागले हे सगळ्या प्रश्नाची उत्तर कधी मागितली का आणि हे मीडिया स्पेस वगैरे मला गरज नाही मी एक करत पण नाही अचानक माझे इंस्टाग्राम सुरू होत नाही ढोल वाजवताना असे मान हलवताना मी आहे तो परफेक्ट आहे एकदम आपापला काम आपापल्या म्हणजे आपापल्या पद्धतीने करा उघड्याच दुसऱ्यावरती ते तुम्ही मोर्चे काढून दाखवा तुम्ही तुम्ही काढा ना तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता तुमचं काम एवढंच आहे की जरांगेंना का पाहिजे मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे एका लोकांना कळत नाही काय कळत नाही लोकांना लोक काय मूर्ख आहेत एवढं जर प्रेम आहे ना तुम्हाला मोर्चांबद्दल आतापर्यंत हजारो मोर्चे निकाले मराठा समाजाने शिस्तीत लाखा लाखाचे मोर्चे काढले कुठला नाही मिळाला मराठा समाजाला